जिल्हाधिकारी कार्यालय रस्ता अडवून स्टेज, आचारसंहिता केवळ इतर पक्षासाठी आहे का? वंचितची सी व्हिज्युअल ॲपवर तक्रार. आज दिनांक 1 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थेट रस्ता अडवून स्टेजसाठी परवानगी इतर कुणालाही दिली जात नसताना सत्ताधारी भाजपच्यासाठी ही सूट कशी, अशी तक्रार दुपारी 5 वाजून 14 मिनिटांनी वंचित बहुजन आघाडीने सी व्हिज्युअल ॲपवर केली आहे. तर कारवाई न झाल्यास वंचितकडून पहिली सभा जिल्हाधिकारी कार्यालयात घेऊ, असा इशाराही वंचित युवा आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांनी प्रतिक्रियाद्वारे दिला आहे.
निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सुरू असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्याच्या मधोमध अशा पद्धतीचा स्टेज टाकण्यात आला की ज्यामुळे वाहतुकीला प्रचंड बाधा होते. यापूर्वी कधीही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अशा पद्धतीने कुठल्याही राजकीय पक्षाला अशा पद्धतीचा स्टेज उभारण्याचे, ज्यातून लोकांना त्रास होईल किंवा सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीचे स्टेज उभारून लोकांना थांबवण्याचा, अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो कुणीही केलेला नाही किंवा करू दिला गेला नाही. मात्र भाजपसाठी हे सगळे नियम धाब्यावर बसवून तिथे परवानगी देण्यात आली की नाही हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र परवानगी असेल तर ती नुसती सभेची असू शकते आणि इतर कुणालाही अशा पद्धतीने स्टेज उभारला दिला जात नाही. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सी व्हिजिलवरती एक तक्रार दाखल केली की ज्यांनी कुणी हा स्टेज टाकला असेल, विशेषतः जर सत्ताधारी भाजपने टाकला असेल तर त्यावर कार्यवाही होणं गरजेचं आहे. ती होणार नसेल तर मग वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पहिली प्रचारसभा आहे ती थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवनात घेऊ आणि त्यासाठी कुणाचीही परवानगी घेतली जाणार नाही.